पूर्ण अख्खा हात, आता ज्यांचा कुणाचा लांबडा पण असू शकतोय की माझ्या एवढा पण असू शकतोय ते किंवा त्याच्यापेक्षा लांडा पण असू शकतोय. तर हे ह्याचं अंतर मी पट्टीचं टेपच्या मापानं सांगते. तर ह्याचं ना आठ तुम्ही हे सात किंवा साडेसात आठ इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकताय. तर ह्याचं आपण दोन्ही एकत्र खालून वरती घेतले आणि हे दोन्ही एकत्र करून असं इथं घेणार आहोत. आता हे माझा एक हात आणि थोडासा पुढच्या साईडला म्हणजे तिथून हा एवढा म्हणजे अख्खं बोट जाईल एवढं मी घेतलेलं आहे. तुम्ही आठ इंचापर्यंत किंवा साडेसात सातपर्यंत तुम्ही घेऊ शकताय, जेवढी आपल्याला चेन बघायची आहे तेवढी. तर आता सुरुवातीला मी जेवढं सांगितलं त्याच्यावरतीच फोकस द्या, बाकीचं काही जास्त डोकं लावायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता एकसारखं करून घेतल्यानंतर दुसरं पण सेमच करायचं आहे. ओके, आता दुसरं पण सेम पद्धतीनं त्याच्या साईडला लागून जसं आपण थोडीशी सुई सोडून आपण वरती घेतल्या तसंच असं घ्यायचं आहे. हां, आता महत्त्वाची ट्रिक. आता आपण जसं मगाशी हात मोपून बघितला किंवा इंच मोपून बघितलं तसं मोपून बघायची आता गरज नाही आहे. आता हे दोन्ही इक्वल झाल्यानंतर हे दोन्ही एकत्र असे धरून घ्यायचे. आधी पहिलं हे धरायचं, त्यानंतर हे धरून घ्यायचे. आता ह्याच्यापेक्षा कुठल्या ह्या गोंड्यापेक्षा हा गोंडा, ह्या गोंड्यापेक्षा हा गोंडा थोडासा खालच्या साईडनं जास्ती कट करायचे, जास्ती आपण कट करून घ्यायचं आहे, कमी कट करायचं नाही. आता बघा सोडती सेम दिसतोय गोंडा, हा सेम दिसतोय. आता मी तुम्हाला गोंडा बांधण्याची ट्रिक सांगते. गोंडा बांधण्याची ट्रिक मी तुम्हाला ह्या साईडचा गोंडा बांधून दाखवते. तर आपल्याला आपल्याला गोंडा बांधण्यासाठी सुई वाकळची सुई लागणार आहे. कुठली लागणार आहे? वाकळची सुई लागणार आहे. तर हे जे आहे दोन्ही एकत्र पकडायचं आहे, म्हणजे खालचा आणि वरचा, हा नाही हा. तर हे पकडल्यानंतर डावा हात जो आहे, डावा हाताच्या अंगठ्या साईडचं बोट जे आहे ते बोट खालच्या साईडला पकडायचं आहे. हे जे बोट आहे दोन नंबरचं ते खालच्या साईडला पकडायचं आहे. त्यानंतर हे तुम्हाला इथं असं गुणुले चिन्ह करायचं आहे. खालून हा धागा खालून घेऊन तुम्हाला असं ह्याच्यावरती, इथं असं नाही घ्यायचं, असं घ्यायचं आहे. असं घेतल्यानंतर नॉर्मल ढिल्लं करायचं आहे आणि ही जी सुई आहे ती सुई पाठीमागची बाजू, पुढची नाही, पाठीमागची बाजू ह्यातून आपल्याला आतमध्ये बाहेर काढायची आहे.